जय शिवराय. मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये गेल्या अनेक दोन वर्षापासूनच वेगवेगळ्या पद्धतीने आरक्षण आंदोलनं चालू आहेत. त्यामध्ये गेल्या दोन वर्षापूर्वी मन मनोज जरांगे पाटलांनी जे आंदोलन चालू केलं, त्या आंदोलनानंतर खऱ्या अर्थाने मराठा आरक्षणाला धार आली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने काल दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो एक गॅझेटियर हा जी आर कुणबीसाठी जो शासकीय दस्तऐवज धरला पाहिजे आणि त्याचा कायद्यामध्ये रूपांतर केलं पाहिजे यासाठी जो निर्णय केला आणि मुंबईवरून आम्ही तो गॅजेट घेऊन या ठिकाणी आलो. तर फक्त मराठवाड्यासाठी नाही तर महाराष्ट्रासाठी सुद्धा पुणे असेल, औंध असेल आणि सातारा गॅजेट आहे. परंतु सर्वात महत्वाची बाब म्हणजे आम्हाला याच्यामध्ये सांगायचं आहे की अनेक जे अभ्यासक आता निर्माण झाले, मी सांगतो होय, हे हैदराबाद गॅजेटच या खऱ्या अर्थाने कुणबींचा कणा आहे आणि त्यापासूनच मराठवाड्यातल्या ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नाही नव्वद टक्के लोकांना मराठा आरक्षण हे मिळणार आहे आणि ते कुणबीमध्ये जाणार आहे. परंतु जे संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात ते लोक दुसऱ्याला सांगतात कुठेतरी संभ्रम होतोय, परंतु हेच संभ्रम अवस्थेत आहेत. काल कुणीतरी बुद्धिवंतांनी अनेक बुद्धिवंत जमा केले एकत्रित आणि त्यांनी बोलण्याचा प्रयत्न केला. मला त्या बुद्धिवंताला सांगायचं, तुम्ही जेव्हा सांगतात ना देश हा संविधानावर चालतो, देश संविधानानेच चालतो, परंतु पंधरा चार सोळा चारच्या अगोदर तेरा हे कलम आहे, तुम्ही ते वाचलं का कधीतरी? कारण मराठवाडा महाराष्ट्र याच्यामध्ये वेगळा हिशोब आहे. कारण खऱ्या अर्थाने सांगतो मराठवाड्याचा प्रश्नच वेगळा, कारण मराठवाड्यामध्ये हैदराबाद आहे आणि त्याच्यामध्ये निजाम गॅजेट आहे, त्यामध्ये असणारे कायदे ते महाराष्ट्राचे कायदे नाही, तर त्यावेळेस असणारे कायदे हे संपूर्णपणे गॅजेटियर कायदे आहेत. आणि मग ते न वाचता डायरेक्ट सांगायचं की या जी आरमध्ये काहीच मिळालं नाही, काहीच मिळालं नाही. काय अभ्यास केला तुम्ही सांगा मला. तेरा एक वाचले का तुम्ही? सोळा चार वाचले का? सोळा चार दोन वाचले का? अरे ज्या पद्धतीने तुम्ही वाचता त्याच्यामध्ये क्लिअर दिलेलं आहे, त्या घटनेमध्ये दिलेलं आहे की एखादं राज्य, एखादा डोमिनियन एखाद्या राज्यामध्ये समाविष्ट होत असताना त्या संविधानापूर्तीचे लगत पूर्वीचे असणारे जे कायदे असतील ते कायदे संपूर्णपणे त्याला ग्राह्य धरले जातील. हे या मूलभूत हक्कामध्ये दाखवलंय. कधी वाचता का? फक्त पंधरा चार सोळा चार सामाजिक दृष्टिकोन आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून मागायचे परत आहे याला, तर सोळा चारच्या ऐवजी सोळा सहा वाचा ना, त्याच्यामध्ये काय सांगितले डिक्लेअर क्लिअर केलेलं आहे त्याचं वाचा. म्हणजे ज्या ज्यावेळी तुम्ही तुम्ही कायद्याची भाषा बोलता त्या त्यावेळी कायद्याची भाषा आणि सांगता आणि प्रत्येक वेळी सांगता मंडल आयोग काय म्हणाला, इंदिरा साहनी काय म्हणाली. मग मंडल आयोग आणि इंदिरा साहनी काय म्हणली हे सांगतो तुम्हाला मी जरा एकदा. सत्या शहात्तरवी घटना दुरुस्ती केली तामिळनाडूने, एकोणसत्तर टक्के आरक्षण घेतलं आणि एकोणसत्तर आरक्षण टक्के घेऊन शहा शहात्तरवी घटना दुरुस्ती करून त्यांनी नव्या सूचीमध्ये या परिशिष्टामध्ये टाकलं. मग त्यावेळेस इंदिरा साहनी किंवा सुप्रीम कोर्टाचा न्याय हे होत अवमान होत नाही का? सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं पन्नास टक्क्याच्या पुढे जायचं नाही. मग शहात्तरवी घटना दुरुस्ती कधी झाली जरा अभ्यासक वाचा ना जरा. त्यावेळेस तुम्ही का बोललात का? तुमच्या कानात बोळे ठोकलेले होते कोणी? फक्त मनोज जरांगे पाटलाच त्रास द्यायचा किंवा मराठ्यांनी जे आता मिळालंय ते कोणालाच मिळू द्यायचं नाही, ही प्रक्रिया आहे का?
कोण सांगतं शहात्तर घटना दुरुस्ती का केली? एकोणीसशे चौऱ्याण्णवला मिळालं आहे हे आरक्षण, एकोणसत्तर टक्के राहिलेलं आहे आणि आजही ते कायद्यामध्ये बंधनात पडलेलं आहे. अजूनही ते स्टे आहे त्याला. या तुमच्या अभ्यासकांनी कधीतरी त्याच्यावर एखाद्या ते स्टे का व्हॅकेट होऊ नये किंवा त्या स्टे का दिला, ती केस का झाली एकोणसत्तर टक्क्याची, हे कधी पाहिलं तुम्ही? यानंतरचं पुन्हा सांगतो तुम्हाला, पी व्ही नरसिंहरावांनी दहा टक्के आरक्षण दिलं होतं, ते इंदिरा साहनी कॅन्सल केलं किंवा ते सुप्रीम कोर्टाने कॅन्सल केलं. मग त्याच पद्धतीने एकोणसत्तर टक्क्याचं असेल तामिळनाडूचं का कॅन्सल होत नाही? असू दे, जाऊ दे. ती घटना दुरुस्ती केली, सत्याहत्तर घटना दुरुस्ती केली, एक्क्याऐंशी घटना दुरुस्ती केली. आणि त्यामध्ये सांगतो, तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या अगोदर ज्यावेळेस इतर मागास वर्गांना असताना चौदा टक्के आरक्षण होतं, त्यामध्ये भटक्या आणि विमुक्ताला ब्याण्णव साली दोन टक्के वाढवलं होतं, ते सहा टक्के केलं होतं, म्हणजे दहा सहा सोळा टक्के झालेलं होतं. पण तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्यावेळेस हा आरक्षणाचा तो जी जी आर काढला आणि त्याच्यामध्ये चौदा प्लस सोळा करून टाकला आणि डायरेक्ट ते तीस टक्के केलं. यावर कधी बोललात का तुम्ही? ते ती तीस टक्के कसं केलं? कोणत्या आयोगाने याला घेतलं? कोणत्या आयोगाचा सर्वे यांनी केला? प्रत्येक वेळी बोलला जातो हे हा देश आम्ही संविधानावर चालतो. अरे गधाडे, जरा अभ्यास कर, संविधान पूर्ण वाच. दोन कलम म्हणजे संविधान नाही. संविधानामध्ये प्रत्येक गोष्टीला प्रत्येक गोष्टीचं उत्तर दिलेलं आहे आणि त्याची संकल्पना दिलेली आहे. म्हणून सांगतो तेवीस मार्च आम्हाला याच्यामध्ये पडायचं नाही. परंतु त्यानंतर सांगतो पुन्हा गव्हर्नमेंट काय करते, सुप्रीम कोर्टाने चार वेळा इंदिरा साहनी आणि सुप्रीम कोर्टाचे जजमेंट बदललंय. मग मराठ्यांसाठी का नकोय? दोन हजार अठराला सुद्धा जे आरक्षण दिलं गेलं, दोन हजार एकोणीसला जे आरक्षण दिलं, ईडब्ल्यू एस दिलं गेलं, ते दोन हजार बावीसला वैध ठरवलं. मग हे जर वैध ठरवलं असेल तर सुप्रीम कोर्टाच्या त्या जजमेंटचा एकोणीसशे ब्याण्णवला जे जजमेंट दिलं इंदिरा साहनी ज्या म्हटलं, मग त्या जजमेंटचा अवमान होत नाही का? काय केलं याच्यासाठी? हे दहा टक्के आरक्षण नरेंद्र मोदींनी आता दिलेलं आहे, ते ईडब्ल्यू एस आरक्षण का टिकलं? तुम्ही म्हणतात की आरक्षण नाही, ती एक सवलत आहे. अरे तुम्ही तुमच्या सवलतीने चालतात का? आज तर महाराष्ट्रामध्ये नव्हे, देशामध्ये हे बावन्न टक्के आणि साठ टक्के बासष्ट बासष्ट टक्के आरक्षण आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. तुम्ही प्रत्येक वेळी सांगता घटनाबद्दल आणि दोन तृतीयांश बहुमत असलं तर आपल्याला घटना बदलून आपल्याला एसईबीचा, आम्ही एसईबीचं आरक्षण मागितलंय, मागणार नाही. तुमच्यासारखं आम्हाला चालले कोण दलाली करायची नाही. आम्ही समाजासाठी एकनिष्ठ आहोत. समाज हा समाजासाठीच असतो आणि मनोज जरांगे पाटलांनी जे चारित्र्य संपन्न अशा प्रकारचे आंदोलन चालवले त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या धमक येण्यासमोर बसा, माझ्यासमोर येऊन माझ्यासमोर या. तुम्ही किती का अभ्यास मला माहिती आहे. तुम्ही सांगतात भावना घेऊन आपण चालवलं पाहिजे, आरक्षण हे भावनेच्या आरी जात नाही. बिलकुल नाही. आम्ही सांगतो भावनेच्या आरी जात नाही, ते संविधानाने दिलं जातं आणि ते पन्नास टक्क्याच्या आतलं दिलं जातं. मग तुम्ही या गोष्टी का करत नाही? त्या शरद पवारला का विचारत नाही तुम्ही सोळा टक्के आरक्षण का मागून दिलं?
ते एकोणीसशे चौऱ्याण्णवचे जी आरला तुम्ही पुढे का जात नाही? मग सुप्रीम कोर्टाने ते तामिळनाडूचं जे आरक्षण अजूनही कायद्यामध्ये कोर्टामध्ये ते पेंडिंग आहे, त्याच्यावर का बोलत नाही तुम्ही? तुम्ही कोणावर बोलतात? फक्त ज्यांनी दिलं त्याच्यावर बोलतात. आणि एक सांगतो, खत्री आयोगाने, खत्री आयोग वाचा जरा, एक जून दोन हजार चारचा जी आर वाचा. त्या खत्री आयोगाला जे बोलतात ना, हे बोलणारे कुठे होते त्यावेळेस? हा पठ्ठ्या होता तिथे खत्री आयोगासमोर आणि न्यायमूर्ती राष्ट्रीय मागासवर्ग आयोगासमोर, श्यामसुंदर आयोगासमोर, मुंबई आणि या ठिकाणी मराठवाड्यामध्ये दोन्ही ठिकाणी मी त्याच्या ठिकाणी मी माझं म्हणणं मांडलेलं आहे. आणि जो बोलतो ना, आता जे कोणतरी पुण्याचा बोलला, माझी संघटना मराठ्यांनी आरक्षण देतात, मराठी आरक्षण देतात, मराठा आरक्षण मागत नाही, माझी संघटना कधी जाऊन, अरे तुझ्या तोंडात आलं रे, कारण तुम्ही आमचे नाहीतच, मराठवाड्यातले नाहीतच, म्हणूनच तुम्ही या पद्धतीने बोलतात, कारण त्या पद्धतीने बोलल्या गेलं जातं आणि भावण्याची व्यवस्था नाही. आणि आमची ही आमचा हक्क आहे, न्याय हक्क आहे, आणि हा न्याय हक्क आम्ही या ठिकाणी मागतो. त्यामुळे तुम्ही मला माझ्या प्रश्नाची उत्तर देणार. तुम्ही संभ्रमात आहात, त्या लोकांना संभ्रमात टाकतात. तुम्ही गोलमाल परिषद काय घेतली, त्याच्यामध्ये काय उत्तर दिलं सांगा ना, तुमची मागणी काय सांगा. तुम्ही म्हणता ना ज्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं नोंद नाही अशा प्रकारच्या प्रमाणपत्र मिळालं का? हो, माझ्याकडे प्रमाणपत्र आहे, आत्ताच मी घेतले प्रमाणपत्र. आम्ही त्याच्यामध्ये सांगितलंय, वंशावळी सांगितली, कुळी सांगितली, नाते संबंध सांगितले. कोणत्याही प्रकारचा या जी आर मध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक झालेली नाही. प्रत्येक वेळी फसवणूक फसवणूक म्हणतात, या अगोदर कुठे गेला होता सांगा ना, तुमचे आंदोलन सांगा ना. जे बोलतात तुमच्या नेत्याचं तरी पत्र आहे का खत्री आयोगामध्ये? खत्री आयोग वाचा जरा पूर्ण, एक जून दोन हजार चारचा जी आर वाचा आणि नऊ ते बारा हे तीन पानं वाचा जरा, त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलंय. त्यामध्ये फक्त कुणबी आणि मराठा कुणबीमध्ये टाकायला सांगितले नाही, तर त्यामध्ये नऊ जाती सांगितलेल्या आहेत आणि त्या नऊ जातीचा समावेश याच्यामध्ये केलेला आहे आणि सामाजिक शैक्षणिक मागासले पण त्यांनी सिद्ध केलेला आहे. काय वाचता रे तुम्ही? बापट आयोगाने काय केलं? बापट आयोगामध्ये काय वाचता तुम्ही? पन्नास टक्के त्याच्यावर कधी बोललात का? एका महिन्यामध्ये आगंतुक दोन सदस्य तयार केले बापट आयोगामध्ये आणि त्या बापट आयोगामध्ये दोन सदस्य का तयार केले आणि त्यांचं फक्त मतच काय घेतलं आणि पाच विरुद्ध तीन अशा प्रकारचा आमचा आरक्षणाचा जी आर किंवा आमचं दिलेलं आरक्षण का घातलं? आणि पन्नास पन्नास टक्क्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे तीन लोकांनी, देगावकर असतील, देशपांडे असतील, त्या भोईटे असतील, लक्ष्मण गायकवाडनी सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. गोस्वामी सुद्धा सांगितलं मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. म्हणजे जवळजवळ त्या बापट आयोगामध्ये पाच सदस्यांनी सांगितलेलं आहे आणि तीन सदस्यांनी क्लिअर सांगितलेलं आहे. मग ज्यावेळेस एका महिन्यामध्ये दोन सदस्य क्लिअर येतात आणि ते फक्त मतदान करतात, पाच विरुद्ध दोन मतदान तीन मतदानांनी आम्हाला हरवतात, त्यावेळेस तुम्ही कुठे गेला होता अभ्यास? तुमचा अभ्यास कुठे गेला होता? का बोलला नाही? आम्ही पत्र दिलेले आहे. ज्या संघटनेचे तुम्ही आहात ना त्या संघटनेच्या नेत्यांनी तरी पत्र दिले का बघा.
जो बोलतो ना संविधानाने देश चालतो, वाच जरा संविधान आणि याच्यावर ये. बापट आयोग असेल किंवा मग ते गायकवाड आयोग असेल, गायकवाड आयोगाने सुद्धा सामाजिक शैक्षणिक मागासलेपण सिद्ध केलंय, म्हणून दोन हजार सोळाचं आरक्षण टिकलेलं आहे. दोन हजार अठरामध्ये मुंबई हायकोर्टाने दिलंय. तुम्ही आताच सांगतात फक्त आम्हाला दोन हजार एकवीसला काय झालं, दोन हजार एकवीसच्या अगोदर काय काय केलं, चार वेळा घटना दुरुस्ती कशा झाल्या आणि सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अवमान कसा झालेला आहे तुम्ही वाचा जरा. दोन दोन तीन तीन वेळा चार चार वेळा झालेला आहे. आताची सुद्धा जी आपल्याला दहा टक्के आरक्षण दिलंय ईडब्ल्यू एस, हे सुद्धा इलिगल आहे. काय झाला का कायद्यामध्ये बदल? त्याच्यामध्ये एकशे तीन दुसरी घटना दुरुस्ती करून मग नव्या परिसरामध्ये टाकलं की त्याला नाही टाकलेलं. अरे एकोणीसशे त्र्याहत्तरला सांगितलं आहे कोणत्या परिस्थितीमध्ये कायद्याने क्लिअर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्याशिवाय नव्या परिशिष्टामध्ये टाकता येत नाही. परंतु एकोणीशे चौऱ्याण्णवला तामिळनाडूचं आरक्षण टाकलं. अरे आंधळे झाले का काय तुम्ही? बोला ना जरा. मनोज जरांगे पाटलांनी आणि मराठा समाजाने मराठवाड्यामध्ये गॅजेट लागू केलंय आणि हेच गॅजेट खऱ्या पद्धतीने आहे. आणि आता रोज तुम्हाला लक्षात येईल हा त्याचा कराय याच्या पद्धतीनेच आम्ही मराठा आरक्षण घेऊ. मराठा आरक्षणाची गरज नाही, आम्ही कुणबीमध्ये आहोत, आम्ही कुणबीमध्ये चाललो म्हणून पहिलेच आम्ही या आरक्षणात आहोत, आमच्या हक्कदार आहोत. आम्हाला कोणाच्या आरक्षणामध्ये जायचं नाही आणि आम्हाला जर कोणी डावचायचा प्रयत्न केला तर आम्ही ते संपूर्णपणे काढल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि त्या अभ्यासकाला माझं जरूर जरूर बोलणं आहे की जरा समोर या आणि समोर बोलो. जरांगे पाटलावर समोरच बसू आपण आणि याच्यावर आपल्या बुद्धीचा कळस लावू. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.